बऱ्याचदा आपल्याला एखादे डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी app डाउनलोड करावे लागतात, पण हे स्कॅन करणारे app जाहिरातींनी भरलेले असतात आणि अनेकदा त्याचे पैसेही चार्ज करावे लागतात. अशा ॲपमुळे आपल्याला अनेकदा डॉक्युमेंट स्कॅन करण्यात अडथळा येतो, पण त्याला एक पर्याय आहे. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल Drive असे app असेल, त्यावर क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवा ऑप्शन मिळेल, ज्याच्यामध्ये मोबाईलच्या खालील बाजूस अधिकचे चिन्ह असेल व त्यावर New असे लिहिलेले असेल, त्यावर क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्कॅनरचा पोर्शन दिसेल, ज्यामध्ये तुम्ही थेट डॉक्युमेंटचा फोटो काढू शकतात किंवा मोबाईलमध्ये आधीच असलेले डॉक्युमेंट देखील स्कॅन करू शकता. यानंतर डन म्हणून तुम्ही स्कॅन केलेले डॉक्युमेंट जेपीजी किंवा पीडीएफ मध्ये सेव्ह करू शकतात. ते डॉक्युमेंट तुमच्या मोबाईलमध्ये किंवा ड्राईव्हमध्ये सेव्ह होऊन जाते. या पर्यायामुळे तुम्हाला एक पैशाचाही खर्च न करता, जाहिरातींचे अडथळे न येता डॉक्युमेंट स्कॅन करता येईल. तंत्रज्ञानासंदर्भातील बातम्या, व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.